हॅलो नमस्कार, मी माझ्या गोरताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की गुपचूपपणे कोणती कामं तुम्हाला करायची आणि त्यामध्येच मी खूप पॉवरफुल असे उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता पहिली गोष्ट म्हणजे आता आपल्याला महत्त्वाचा कोणताही निर्णय असू द्या, तो कधीच एकदम तडाफडकी घ्यायचा नसतो. कोणत्याही विषयावर विचार करून किंवा काळजीपूर्वक आपल्याला एखाद्या गोष्टींचा किंवा कामांचा निर्णय घ्यावा. हवं तर थोडा वेळ जाऊ द्या आणि विचार करून मग काय जो असेल तो निर्णय घ्यायचा असतो. कारण एखाद्या वेळी आपण म्हणत असतो ना, की ती म्हण पण आहे बघा, अतिघाई संकटात नेई, अशी पण म्हण आहे. तर खरोखर आपण एखाद्या वेळेस जे असे अचानक तडाफडकी निर्णय घेत असतो, कोणताही असू द्या तो, तर तो एखाद्या वेळेस किंवा आता एखादा बिझनेस असेल किंवा आपलं कोणताही असेल तर त्यामध्ये आपण हे होऊ शकतो, डुबू शकतो किंवा आपल्याला त्यापासून एखादं संकट निर्माण होऊ शकतं. अशा प्रकारे आपल्याला कोणताही जर आपल्याला डिसिजन घ्यायचा असेल किंवा विचार काही करायचा असेल तर विचार करायचा आणि थोडा वेळ जाऊ द्यायचा, नंतर आपल्याला कोणत्याही कामाला सुरुवात करायची. आता दुसरा उपाय असा आहे की हा उपाय एवढा पॉवरफुल आहे दोन नंबरचा की मी हा उपाय स्वतः केलेला आहे आणि खरोखर हा उपाय फक्त आपल्याला एकदाच करायचा आहे आयुष्यामध्ये, परत परत करायची गरज नाही. काय करायचं आहे तर मंगळवारी संध्याकाळी बरोबर साडेचार ते साडेसहा या वेळेमध्ये एक तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये अर्धा ग्लास कच्चं गाईचं दूध टाकायचं आणि एक चमचाभर पांढरे तीळ टाकायचे त्यामध्ये. आता हा कलश घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडासमोर, झाडाखाली नाही, पिंपळाच्या थोडं अंतराने आपल्याला झाडासमोर असं उभं राहायचं आहे आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा, तुमची जी कठीण इच्छा असेल ती पूर्ण होतच नसेल तर ती तुम्हाला इच्छा मनात ठेवून हे माझे काम पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना करायची आणि ते पाणी पिंपळाच्या बुडात तुम्हाला बुडाशी टाकायचं आहे, बुडात टाकायचं आहे. आणि हा उपाय फक्त तुम्ही एकदाच करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा उपाय करताना मनामध्ये फक्त एकच इच्छा, इच्छा तुमची कोणतीही असू द्या, परंतु एकच इच्छा तुम्हाला धरायची आहे, घ्यायची आहे आपल्या मनामध्ये. या उपायांचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल याची खात्री मी तुम्हाला देते.
आता तिसरी गोष्ट, आपला जो घराचा जो मेन दरवाजा असतो त्यापेक्षा आपल्या घरातील दरवाजे कधीच मोठे किंवा उंच नसावे याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आता चौथी गोष्ट, आपण जर आपल्या घराचा दरवाजा बनवताना नवीन आणि जुने लाकूड एकत्र करून तो दरवाजा जर आपण बनवला, तयार केला आणि तो जर आपल्या घराला लावला तर आपल्या घरामध्ये नेहमी सतत भांडण, तंटे, कलह हेच निर्माण होत असतं, हेच वातावरण आपल्या घरामध्ये सतत राहतं. त्यासाठी शक्यतो आपल्याला दरवाजा बनवताना आपण स्वतः तिथे उभं राहून नव्याच लाकडाचा दरवाजा बनवून घ्यायचा किंवा एकतर जुन्याच लाकडाचा बनवून घ्यायचा, दोन्ही मिक्स करून आपल्याला बनवायचा नसतो. आता पाचवा पाचवी गोष्ट, मंगळवार आणि रविवार हे जे दोन वार आहेत ते घर बांधण्याच्या सुरुवात किंवा प्रारंभ करतो आपण, जेव्हा घर बांधायला सुरुवात करतो तर त्या त्याच्या दृष्टिकोनातून शास्त्रामध्ये पूर्णपणे वर्ज्य सांगण्यात आले आहे. आपल्याला जेव्हा आपण घराचं बांधकाम चालू करतो, घर बांधायला सुरुवात करतो, तर तेव्हा आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायचं आहे की रविवारी आणि मंगळवारी आपल्याला जे आपण काय म्हणतो घराचं जे कुदळ मारणं म्हणतो, तर आपल्याला घर बांधायला रविवारी किंवा मंगळवारी प्रारंभ करायचा नाही. इतर तुम्ही कुठलाही दिवस घेऊ शकता. आता सहावी गोष्ट अशी आहे, आता आपल्या घरामध्ये जर खूप आजारी आणि आजारी एखादी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला जर उत्तरेकडे तोंड करून बसवू बसवून जर गोळ्या औषध दिलं तर त्या व्यक्तीचा आजार हा हळूहळू कमी होण्यास मदत होते. आता समोरची गोष्ट अशी आहे, चुकूनही आपल्याला काटेरी झाड प्लांटमध्ये लावायची नसतात आणि जर लावायचीच असेल तर आता एखाद्याने एखाद्याला हौस असते झाडं लावायची किंवा शौक असतो, तर आता आपला तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे तर तो व्हिडिओही तुम्ही बघू शकता. तर आता लावायचं जर झालं तुम्हाला एखादं काटेरी झाड तर त्याच्या शेजारी तुळशी मातेचं झाड आवर्जून लावावं, म्हणजे काटेरी झाडामुळे होणारे जे काही वाईट परिणाम असतात ते तुळशीच्या झाडामुळे कमी होतात. आता समोरची गोष्ट अशी आहे, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची आडगळ किंवा भंगार वस्तू आपल्याला ठेवायच्या नसतात. बंद पडलेली घड्याळ, पेपरची रद्दी किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू ह्या ज्या काही आपल्या घरामध्ये बिनकामाच्या वस्तू आहेत त्या लगेच भंगारमध्ये देऊन टाकाव्या, कारण त्याने ज्या आपण भंगार वस्तू आपल्या घरामध्ये ठेवतो तर त्याने आपल्या घरामध्ये आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण होतात, आपला राहू ग्रह खराब होतो. समोरची गोष्ट, आता सर्वात प्रभावी उपाय म्हणजे संध्याकाळच्या वेळी देवघरामध्ये देवासमोर दिवा आणि अगरबत्ती जरूर लावावी आणि सोबतच देवासमोर धूप सुद्धा लावावा. याने आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह व प्रसन्न वातावरण आपल्याला जाणवतं, म्हणजे निर्माण होतं. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये यायला सतत येत असते आणि वास करते. संध्याकाळच्या वेळी एकदम आपल्या घरामध्ये शांत वातावरण ठेवावं. आता समोरची गोष्ट, तिन्ही सांजेला आपल्या घरी माता लक्ष्मी येत असते, तर आपला दरवाजा संध्याकाळच्या वेळी कायम नेहमी उघडा ठेवावा. आता समोरची गोष्ट, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी आपल्या घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद नसावे, कारण त्यावेळी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. त्यामुळे आपल्या घरात शांत वातावरण असेल तितकं वास्तूला चांगलं असतं. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आता समोरची गोष्ट, रोज सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर माता लक्ष्मी समोर बसून कमळगठ्ठ्याच्या माळीवर किमान एकशे आठ वेळा श्री मंत्राचा जप करावा. श्री मंत्र एवढा पॉवरफुल आहे, तुम्ही जप करून बघा तुम्हा आणि तुम्हाला काय त्याचे रिझल्ट मिळतात ते मला कमेंटद्वारे अवश्य सांगायचा. उपायाचा फायदा व्हायला किंवा उपाय तुमचे सक्सेस व्हायला थोडा वेळ लागतो, मी आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आता समोरची गोष्ट अशी आहे, आपण जर नेहमीसाठी जर देवासमोर दिवा निरंतर चालू ठेवला तर आपल्यावरती जे काही संकटे विघ्ने येत असतात ते त्या दिव्यामुळे, त्या अग्नीमुळे आपले नाहीसे होतात. आपल्यावरती सहसा करून संकटे येत नाही. कायम देवाजवळ दिवा चालू ठेवावा. अखंड म्हणून नाही तरी पण दिवा आपल्याला सकाळी पूजा झाले की भरून टाकायचा आहे आणि तो विझला तरी क-, विझू द्या, मनात कोणतीही शंका न आणता परत लावायचा. पक्षी, कावळा, कुत्रा, मुंगी, गाय या प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सुद्धा आता उन्हा उन्हामुळे आता उन्हाळा चालू आहे तर व्यवस्था करावी. तो थोडा त्या पक्ष्यांसाठी आपल्याला पाणी किंवा धान्य टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते पाणी पितील किंवा दाणे काही आपण टाकलेलं आहे ते खाऊन जातील. तर आपल्या घरामध्ये एखाद्या बोळक्यामध्ये जे आपण मातीची कुल्हड आणतो किंवा लक्ष्मी पूजनामध्ये जे बोळकं आणतो त्या बोळक्यामध्ये आपल्याला मध भरून आपल्या उत्तर किंवा पूर्व दिशेला आपल्याला हे बोळकं झाकून ठेवायचं आहे. आता समोरची एक गोष्ट अशी आहे, चांदीच्या किंवा तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी पिणे आपल्याला लाभदायक ठरत असते. समोरचा उपाय असा आहे, वाहत्या पाण्यामध्ये बत्तासे किंवा लेवडी, गुळाची जी लेवडी बनवलेली असते ती लेवडी प्रवाहित करावी. समोरच्या समोरचा उपाय, बुधवारच्या दिवशी छोट्या मुलींना, ज्या कुमारिका असतात त्या छोट्या मुली कोणत्या की ज्या दहा वर्षाच्या आतील आहे, ज्यांना पिरियड येत नाही, अशा मुलींना तुम्हाला हिरव्या रंगाचे कपडे किंवा बांगड्या दान द्यायच्या असतात. आता एकोणीसावा उपाय असा आहे की पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची शाल गरीब किंवा गरजू व्यक्तींना आवश्यक आवश्यक दान करावी. आता समोरचा उपाय, प्रत्येक रविवारी गाईला गहू आणि गूळ हा जरूर खाऊ घालावा. आणि मी आधीच्याही व्हिडिओमध्ये हा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. तर दर गुरुवारी तुळशीला कच्चं दूध अर्पण केल्याने आपल्या घरात घरामध्ये माता लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य टिकून राहते. हा माझा मी हा उपाय सध्याही प्रत्येक गुरुवारी करत असते आणि वाटल्यास तुम्हाला एखाद्या गुरुवारी मी तुमच्यासोबत शेअर सुद्धा करेन. हा उपाय खरोखर खूप छान आहे आणि जे करत नाहीत त्यांनी कृपया जरूर करायला सुरुवात करा. आणि तुम्हाला एका महिन्याच्या नंतर याचे काय रिझल्ट मिळतात मला ते कमेंटमध्ये अवश्य सांगा. जर उन्हामुळे दारासमोर कोणी येऊन जर पाणी मागितले तर त्या व्यक्तीला आवर्जून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यामध्ये तहानलेल्याला पाणी देणे किंवा मुक्या प्राण्यांना पाणी पाजणे इतके पुण्य आपल्याला कुठेच मिळत नाही. तर पाणी कुणाला पण आवर्जून आपल्या दारात आलेल्याला पाजावं. आता समोरचा शेवटचा उपाय असा आहे की संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजात एक शुद्ध तुपाचा दिवा माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला दररोज आवर्जून लावायचा आहे आपल्या उंबऱ्यावरती किंवा उंबऱ्यासमोर. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.